लाईट गेली नव्हती, मी का घालविली होती? एवढे सगळे जमा होऊन टाळी वाजवून भजन करायला तुम्ही तयार नाहीत. मग ह्या स्टेजवरच्या लोकांना आम्ही ह्यांनी बोट फोडून घ्यायची का? मृदंग वाजू वाजू घामाघूम होऊन, आणि तुम्ही लक्ष्मी पुढे पिलवंड बसतात तसं टुळू टुळू बघायला. हा, भजन सगळ्यांनी मिळून करायचंय. हा, मी एकट्यानं बोलायचं त्याला kirtan म्हणत नाही, त्यांनी फक्त टाळ वाजवून भजन करायचं, प्रमाण म्हणायचं त्याला म्हणत नाहीत. आपण सगळे मिळून जे नामचिंतन करतो का, नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाय अनेक पंथा जासी जनी. मग तुम्ही माझ्या काही गप्पान गोष्टी फक्त हसलेलं हसवलेलंच फक्त ऐकण्याकरता आलेत का? आणि त्याच्यामुळंच टाळी वाजवून विठ्ठल म्हणण्याकरता आपण. आणि ज्ञानोबारायानं 750 वर्षापूर्वी सांगितले, गाते श्रोते आणि पाहते चतुर विनोदे दुश्चिते सोहम भावे पूर्ण ज्ञाती या सकळा ते विनवणी करा विठ्ठल स्मरण. विठ्ठल म्हणून टाळी वाजविली की त्याला खरं kirtan म्हणतात. नाही तर काही माणसं भजन केलं, काय आज महाराजांना लयच अवघड सांगितलं, हसविलच नाही. हसण्याकरता kirtan नाही, रडणं घालवण्याकरता, जीवाला आनंद देण्याकरता kirtan आहे. हसण्याकरता असते ते नाटक, सिनेमा, तमाशे, भारूड आहे. मग नवरा बायकोचं भांडण, इवाय जावायचं भांडण, शेजाऱ्या पाजाराचं भांडण, दारू सारखं पिऊन बोलायचं, मग तसं माणसं ते आज जमलं गेलं, आज kirtan जमलं, तमाशाची आठवणच नाही आली. तमाशाचा भाऊ आहे का kirtan? का kirtan करायचं आणि का टाळी वाजून भजन करायचं, त्याच्याकरताच अभंग निवडलाय मी. हा, बघायचं का सगळे टाळी वाजून सावध आहेत का? का मी नुसतं आहे? एकादशी, कालची एकादशी, आजची एकादशी, काही जणांनी काल केली, काही जणांनी आज केली, कोणती का करीन पण व्रत एकादशी करीन, उपवासीन गाईन अहर्निशी मुखी नाम. नामचिंतन करणं हे खरं महत्वाचं आहे, कारण नामचिंतनाकरताच मानवाचं शरीर निर्माण केलंय. हे तुम्हाला जे भजन करायला सांगितले, कुत्र्या मांजराला, गुरा ढोराला, हा गाई म्हशीला सांगितलं नाही भजन करा, टाळी वाजवा, त्यांना भजनाचा, अरे जास्त काय सांगावं, स्वर्गातल्या देवाला भजन करण्याचा अधिकार नाही. एची देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे, म्हणून स्वर्गेचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
आपल्याला जीवनमुक्त व्हायचंय, जन्म मरणाचा दुःखाचा फेरा नाहीसा करायचा आहे. आता कळालं का टाळी वाजून विठ्ठल का म्हणायचं? बघा बरी एकदा प्रयत्न करून. विठ्ठला विठ्ठला. महाराज डवचिल्यावर तर मदाड बैलही चालतंय की हो. मी म्हणल्यावर तुम्ही भजन करणं. एपा न सांगता कीर्तनाला आलेला मनुष्य भजन करतो ना, एक नंबरचा हुशार. महाराजानं विनंती केली, लागून या पाया विनवितो तुम्हाला, कर टाळी बोला मुखी नाम. तोंडानं विठ्ठलन टाळी वाजवून म्हणा. आमचे तुकोबाराय हात जोडून पाया पडून विनंती करतात. इतकं म्हणल्यावर जो टाळी वाजवून भजन करतो तो दुसऱ्या नंबरचा हुशार. आणि महाराज इतके सांगून गेले, 50वा सप्ताह महाराज मेले, पठ्यानं नाहीच भजन केलं. शाबास. काही लोक म्हणतील महाराज सप्तेन कीर्तनन भजनेन काय करायचं? ऐका, म्हणून सुरुवातीला सांगितलं, संपूर्ण जगातल्या दुःख भोगणाऱ्या जीवांना दुःखातून सुटण्याचा उपाय. पण त्या दुःखाचा विचार करणाऱ्या जगामध्ये दोन पद्धती. दुःखाचा विचार करतात 99% त्यांना जीव म्हणतात, आणि दुःखाच्या कारणाचा विचार करतात ते 1% त्यांना संत म्हणतात. मृदंग बिघडला, भजन करणाऱ्याला कळेल, काही नवल नाही. ज्याला भजन येत नाही त्यानं सुद्धा थाप मारल्याबरोबर नाही मनाला पटलं की ते म्हणते बिघडले, ठोका थोडं. यांनी सांगितलं बरोबर आहे महाराज, मोबाईल लावला, पेटी वाजवली, बरोबर आहे, स्वरात आहे. नाही नाही कसं भेंगुळच वाजायले, भंगभंगच वाजायले, ठोका ना. अहो म्हणले बरोबर आहे. अहो काय महाराज तुम्ही ठोका म्हणलं तर यांनी उचलला आणि त्याच्या पुढे ठेवला, ठोक. ते म्हणला मला कळत नाही, गब्बस. बळीविन शक्ती बोलू नये, तुला नाही न कळत गब्बस. बिघडलेलं ज्याला कळतंय त्यानं सुधारण्याचा प्रयत्न करावा. जेवणारा कळालं भाजी बिघडली, वरण बिघडलं, स्वयंपाक बिघडला.
पण कळालं कोणाला का बिघडला? ज्या सुनबाईनं सासूबाईनं केला होता त्या दोघीला कळालं. आत्या सासूबाई भाजीला मीठ टाकलं का? हो. मला वाटलं तुम्ही टाकलं नसल, मी बी टाकलं. दोघीनं टाकलं, खरट लागलं. ती म्हणली आपण कशाला काळबार करायचा, सासूबाई करायला. सासूबाईला वाटलं सून टाकील, सुनेला वाटलं सासूबाई टाकील. वरणात मीठच नाही, ते आणली, हे खरट. बिघडलेलं खाणाऱ्याला कळालं, पण का बिघडलं हे करणाऱ्याला कळालं. तब्येत बिघडली, चक्रा यायल्या, दुखायले, पोट कसवायलंय, हातपाय गळाटा झालाय, सुधरण झालंय, झोप येईन झालंय, जीव वाटणं झालंय, काय करावं, जीवाची तगमग तगमग झाली. त्या रोग्याला कळालं माझं दुखायलंय, पण का दुखायलं आणि कसं दुरुस्त होईल हे डॉक्टरला कळालं. शोधोनी आले संत हिताहित जगाचे. संतांनी संशोधन केले संपूर्ण जगाला, दुःखाला कारणीभूत आणि सुखाला कारणीभूत काय आहे. मग सगळ्या जगाला सुख पाहिजे, मग ज्याच्यामुळं सुख होतंय ते करीत नाही. पुण्यस्य फलमिच्छन्ति पापम करोति यत्नतः. फळ पाहिजे पुण्याचं, करतात पाप. तोंडाला गोड लागाव वाटतंय, मग खडी साखर खायची, गुळ खायचा, मिरची खाऊ लागली, मीठ खाऊ लागले, तुरटी खाऊ लागले. गरम होऊ लागलं म्हणून कूलर लावायची, एसी लावायची, थंड बा आला शीतल शांतीचा वारा, तेने सुख झाली या. त्यानं पेटविलं सगळीकडून शेकू लागला. गरम होऊ लागल्यावर शेकाव का थंड पाणी आहे? भूक लागल्यावर उपाशी राहाव का पोट बोट तोंडात घालून उलट्या कराव? तसंच आहे महाराज. लहान लेकर हे उत्तर देतील हो. हा महाराज, मला पहिल्यापासून लहान लहान लेकर आवडतेत बर का, पहिल्यापासून. मग शिवाजी महाराज म्हणले का लग्न केलं नाही, झाली असती. महाराज खरं सांग का, कमवता असून दिसायला डावा नसून अजून माझं झालं नाही लग्न.
कमवताय महाराज, 5 लाख 6 लाख रुपये महिना कमवतोय. 2 लाखाशिवाय भागवत नाही, 25-30 हजाराशिवाय kirtan नाही. 20-20 लाखाची गाडी घेऊन फिरतोय. संस्थेचा, वारकरी संस्थेचा अध्यक्ष राहिलेलो, तेवढा कारभार झेपत नाही, जबाबदारी नको म्हणून राजीनामा देऊन मोकळा झालेलो. आपल्या मस्तीमध्ये राहणार आम्ही. लोक मला इतके प्रेमाचे म्हणते, महादादा येत जाणं तुम्ही अक्षदा टाकायला, तुमचा आशीर्वाद लागावा. नाही. लोक म्हणतात मरणादारी तोरणादारी, कोणी मेलं की त्याला घरच्याला बरं वाटतं, एवढा महाराज आला गडे. कोणी मेल्यावरही जात नाही. एवढे नातेवाईक मेले कोरोनानं, अजिबात नाही. तिघ जणालाच मड जवळून पाहिलं, आई, वडील आणि मोठी बहीण, संपलं. पुन्हा कोणी किती जवळच मेलं बघायला जात नाही, कारण मला मरणाची भीती वाटते. मी काही पहिला मेलो नाही म्हणून भीती वाटते. आणि दुसरी गोष्ट, काही माणसं म्हणते तुम्हाला आहेर आहे महाराज, खर्च करतो, तुम्ही आशीर्वाद द्यायला या, लग्नाला या, अक्षदा टाका. लग्नालाही कोणाच्या जात नाही. काही लोक म्हणले का जात नाही, आहेर असल्यावर मान सन्मानानं बोलविल्यावर जाव. नाही जात महाराज. का? माझं एवढ्या वयापर्यंत झालं नाही आणि माझ्या मागून त्याचं लग्न झाल्यावर मला कसं वाटत असेल? शुगरच्या माणसापुढे तुम्ही जर गुलाबजामुन खाऊ लागलात, त्याला खाय म्हणलं तर ते घाबरतंय, झटका येऊन मरल, शुगर वाढल, ते भेतय. मग दुसरं खाऊ लागल्यावर त्यानं गप बसाव ना. ते गुलाबजामुन खात असताना ज्याला शुगर आहे ते नुसतं बघतंय, त्याला खाऊ वाटतंय. तस महाराज भय वाटे पर न सुटे हा संसार. ज्या संसारामुळे दुःख होतंय, संसार संसार, लेकरं बाळ बायका मुलं घर दार उखळ मुसळ पाटा वरवटा खराट्या तुराट्या कंड खापर मापऱ्या चिल्ले पिल्ले जमीन जुमला, याला संसार म्हणी जाऊ नका. देहादिक संसारी, हा देह म्हणजे संसार. हा जन्म आणि मरणामध्ये गरगर फिरतोय.
किती वेळा जन्म
वाह क्या बात है, मेरी उमर तुम्हें लगे. किती वेळेस बरं जन्म सोपा, जन्म मरणाचं दुःख, जगण्याचं दुःख, विषयाचं दुःख, मनासारखं होत नाही, मनसा चिंतितम कार्यम दैवम अन्यत्र चिंते, ते दुःख. पण त्या दुःखाचा विचार संतांनी केला. दुःख आणि सुख हे कर्माचे फळ आहेत. शास्त्रामध्ये ज्या कर्माला वेदानं, संतांनी, महात्म्यानी, सिद्ध पुरुषांनी करा म्हणून सांगितले त्याला विहित कर्म म्हणतात. ते विहित कर्म कोणीही करू द्या, त्याला सुख मिळणार. वेद शास्त्रांनी, संतांनी, ब्रह्मवेत्याने करू नका म्हणून सांगितले त्याला निषिद्ध कर्म म्हणतात. निषिद्ध कर्म कोणीही करू द्या, त्याला दुःखच भोगावं लागेल. मग मला सांगा, ज्या कर्माचं फळ दुःख आहे ते कर्म तरी का करायचं? हे लहान लेकर बच्चे सुद्धा उत्तर देतील, महाराज बेटा खडी साखर खाल्ल्यावर कशी लागते रे? गोड. शाबास. खडी साखर खाल्ल्यावर गोड लागते. गोडी देणं हा खडी साखरेचा गुणधर्म आहे. आता हे जवळचा मुलगा, बाबा मिरची खाल्ल्यावर कशी लागते? तिखट. शाबास. मिरची खाल्ल्यावर तिखट लागते, त्या मिरचीचा गुणधर्म आहे तिखट. मोठ्या माणसाला विचारतो, बर्फाला हात लावल्यावर कसा लागतो बर्फ? गार. बरोबर आहे. माय माऊल्याकडं विस्त्याला हात लावल्यावर चटका बसत हे, पोळत हे. मग आता तुम्हाला हाताला गार वाटाव असं जर वाटत असेल तर विस्त्याला का हात लावायचा? विस्त्याला हात लावल्यावर तो चटका देतोय. आता हे स्पीकरवाली माणसं वायरिंगचं काम करीत असताना कुठं जर तार उघडी असली आणि त्या तारेमध्ये करंट जर असला, तुमचा कळून न कळून असा हात लागला की असं होतंय. मग त्याच्यात करंट आहे किंवा नाही ओळखण्याच्या दोन पद्धती. टेस्टर नावाचं यंत्र असतंय, ते लावून बघायचं, चमकलं की त्याला हात लावायचा नाही, झटका बसल.
दुसरी पद्धत, <laughs> हात लावून बघा ना, अरे झटका बसल, झटका बसल्यावर तर कळल ना ह्याच्यात करंट आहे. माझ्या ज्ञानोबारायाच्या पारमार्थिक तेजाचा करंट विसोबा खेचराला बसला. आळंदीमध्ये ज्यांनी मधुकरी मागू दिली नाही, आळंदीत राहू दिली नाही, संन्यासीचे लेकर म्हणून हिनवलं आणि सिद्धबेटामध्ये झोपडी बांधून राहिले माऊली. त्या माऊलीचं तेज बघितलं, करंट बघितला आणि विसोबासाठी विसोबा खेचर नामदेवरायाच्या गुरु होण्याच्या पात्रतेचा झाला. वाया जाऊ दिलं नाही. त्रास देणाऱ्याला सुद्धा संत वाया जाऊ देत नाहीत. हा, तस महाराज आम्हाला काय माहित आहे कोणत्या कर्माचं सुख आणि दुःख, कोण म्हणतं कळत नाही. बिडी ओढणाऱ्याला, सिगरेट ओढणाऱ्याला, गांजा ओढणाऱ्याला कळत नाही का हे वाईट आहे? बिडी सिगरेट ओढणं जर चांगलं असतं तर घरच्या कारभाऱ्याने सांगितलं असतं, धुतले का तोंड, चला बैठकीत या, घे एक एक बिडी पण वडा. पण ते बिडी ओढणाऱ्याची सवय लागल्यावर सुद्धा ते म्हणते आम्हालाच गच्चाळ सवय लागली, तुम्ही नका रे पडू ह्याच्यात. 40 वर्षाचं वय असतं तरणा बाण महाराज काही होत नाही. गाडी नवी असल्यावर आदळआपट होऊ द्या, काही होत नाही, पण एकदा जुनी झाली मग बिडी सिगरेट गांजा वडणाऱ्याला थकलं पुन्हा की बेंडके पडतात. पहिलं केलेलं पाप. आणि बेंडके पडतात ते साध्या खोकल्या नाही, मोठा खोकला असतोय. सकाळी दुपारी दिवस मावळता नाही, सगळे माणसं शिनून झोपले की हे म्हातारं पडल्या पडल्या सुरू करतोय. ऐकणाऱ्याला कळतंय, बघणाऱ्याला नाही, ऐकणाऱ्याला कळतंय. टाकला बेंडका, छटाकाचा दीड छटाकाचा घट्ट हिरवा गार. बर ज्याच्या तोंडातून पडला ते सुद्धा कसं तोंड करते, असं करते. गेलं डॉक्टरकडे, डॉक्टरनं तपासलं, नाडी बघितली, नख बघितले, डोळे बघितले, जीभ बघितली, स्टेथोस्कोप लावलं, श्वास घ्या सोडा, श्वास घ्या, काय होतंय? बेंडके पडते, बिडी ओढतो, सोडावं लागल बाबा, आता मला शुगरनं त्रास होतोय. सगळे डॉक्टर म्हणतात महाराज गोड खायचं बंद करा, 3 किलोमीटर रोज चालत जा, चालल्याशिवाय गोड खायचं बंद केल्याशिवाय तुमचे शुगर दुरुस्त होणार नाही. आता मला गोड आवडत आहे हो, आणि मला चलू वाटत नाही. 20-20 लाखाच्या गाड्या घेतल्यात कशाला, चलायला घेतल्या का?
मग महाराज हे बंद गेल्याशिवाय तुमची शुगर दुरुस्त होत नाही, तसं त्याला सांगितलं. बेंडके पडणारच तू बिडी बंद करावं लागलं. काय बिडी ओढणारे हुशार. त्या डॉक्टरला म्हणतात, डॉक्टर साहेब बिडी नाही ओढलं की संडासच होत नाही. कुठून काढलं? बाया असो गडी असो, चहाचा वेळ झाला, चहाची वेळ झाली, डोकंच धरलं, डोकंच दुखायलंय, चहा प्यायल्याशिवाय राहतच नाही. कोणी सांगितलं? हा, मटण खाणारा मनुष्य म्हणतोय श्रावण महिना मटण खायचं नाही, हातपायाचा गळटर झालाय. कोणी सांगितलं? जन्मल्यापासून आहे. दारू पिणारा म्हणतो नाही पेली की टेन्शनच येते, सुधरतच नाही, काय करावं, कळत नाही हे वाईट आहे म्हणून. मटण खाणारा मनुष्य गाडीतून गेटच्या समोर उडू द्या, इथल्या नाही रोडवरच्या, काय सुंदर गेट आहे, काय महाराज तो नक्षीदार कमानीचा दरवाजा बघितला आणि दरवाजावरूनच महाराज सप्त्याचा अंदाज आला. अंगणाची कळा घराची मर्यादा सांगते. तस जाणाऱ्या येणाऱ्या मनुष्य त्या गेटकडे बघू लागला, अह काय मोठा सप्ताह दिसतोय. ऐश्वर्य महाराज, वारकरी संप्रदायाचं ऐश्वर्य. आणि म्हणून या दोघांना जगात एक व्हायला पाहिजे, शेतकऱ्यानं वारकऱ्यानं. वारकरी शेतकरी एक झाला ना संपूर्ण जगावर हुकूमत गाजवता येते. पण वारकरी बी एक होत नाहीत आणि शेतकरी एक होत नाहीत. त्याचा तसं तर हेच असं, तुम्हारा आडा तो हमारा खडा. आणि त्या गेट मधून बघितलं, आज रविवारचा दिवस, अ ह ह काय कार्यक्रम दिसतो. गावच्या कारभारी लोकांना, तरुण मंडळीनं, महाराज राग मानू नका, फटकळ माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाचं मार्गदर्शन असावं आणि तरुण माणसाचं कार्य असावं. म्हणून आपल्याकडे जुन्या काळात ट्रॅक्टरच्या अगोदर 6 बैली 8 बैली नांगर होता ना, पुढे गोरे आणि माग शिस्तीत चालणारे म्हातारे बैल. म्हातारे बैल इकडं तिकडं जाऊ देत नाहीत आणि गोर वडल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून तरुण माणसाची एकजूट असावी. म्हणून आमच्या तुकोबारायांना आज नाही, तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. कीर्तनामध्ये तरुणपणी सगळं, वय जास्त झाल्यावर त्याला म्हणलं जरी चला दिंडीला, ते असं करीत निघत आहे आणि कुठे वर वाढून पडते.
बघा, आळंदीपासून पंढरपूर पर्यंत पिढ्यान पिढ्या वारकरी लोक नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया सुख देईल विसावा. 10-10 लाख लोक त्या रिंगणामध्ये नाचतात. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. भजनावर नाचावं, नामस्मरणावर नाचावं. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मैं तो अपने नारायण के हो गई आपई दासी रे. महाराज विष का प्याला राजाजी ने भेजा, पिबत पिबत मीरा हसी. विष पाजवलं राजानं, हसत हसत विष पिलं. ती भजनामध्ये नामस्मरणामध्ये नाचती म्हणून
ए नाचूगी नाचूगी
अरे या गुणवान माणसाकरता तरी एकदा टाळ्या वाजवा रे. बिचारे मेलेल्या कातड्यातून आवाज काढायलेत, बोट फुटलेत, रक्त निघायले. हे बेंबीच्या देठापासून पाय सुजलेत, घसे बसलेत. हे तुम्ही बेंबीलाही धक्का लागू देईना. अरे एक मुसलमानाचं मशिदीमध्ये ओरडतंय तर अख्खा गाव जाग करतय. मग ऐसा कैसा हिंदुस्तान ज्या हिंदू को स्थान नाही. अरे त्यांना सरकारी मदत आहे. आम्ही सगळे तरुण, सगळे गावचे पोटाला खाल्लं नाही, पण आपल्या गावात एवढा मोठा सप्ताह आहे, द्या बाबा, पुन्हा पुन्हा घडत नाही. अरे गोर गरिबानं सुद्धा पैसे दिले हो, मोठमोठ्याने सुद्धा आपल्या गावाचं नाव सुवर्ण महोत्सव म्हणलं की अरे नुसतं नगर जिल्ह्यातच नाही, मराठवाड्यातच नाही, महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतामध्ये टीव्हीच्या माध्यमातून सगळ्या जगाला कळावं इथल्या सप्त्याचं ऐश्वर्य. द्रष्ट लागण्यासारखा अन्नदान, नामचिंतन.
आळंदीला सप्ते झाले महाराज. सप्ताह झाल्यावर हिशोब करताना पैसे कमी पडतेत, पण किती लोकांना देणगी दिली जोग महाराजांच्या सप्त्याकरता, शताब्दी करता. अरे तेवढा सगळा खर्च होऊन कोट्याने 2-2 कोटी रुपये शिल्लक राहिले आणि त्या पैशाकरता भांडणं. इथंच निघाला 8 कोटी 70 लाख रुपये जमा आहेत आणि ते केशवला मिळू नये म्हणून अध्यक्ष पदावरून काढून टाका. महाराज तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या सगळ्या प्रेमाच्या माणसाला माहित आहे, जिथपर्यंत संस्थेचा अध्यक्ष होतो संस्थेत पाणी प्यायचं नाही आणि संस्थेतल्या कारभारात kirtan करायचं नाही. मीच अध्यक्ष मीच kirtan करू, मीच अध्यक्ष मीच खात बसू, नाही महाराज. तसं आमच्या जीवनामध्ये असं द्रष्ट लागण्यासारखं कार्य झालं. अरे विचार करा, आपले चांगले दिवस यायलेत बर का हिंदू करता. आजपर्यंत इतके विरोध झाले, अयोध्येला राम मंदिर कोणाची हिंमत झाली नाही, मारामाऱ्या व्हायच्या, माणसं मरायची, गोळ्या घालायची. पण 370 कमी गेले महाराज, काश्मीर मुक्त झाला, राम मंदिराचं काम सुरू झालं. आणि जिथपर्यंत राम मंदिरात मूर्ती स्थापना होत नाही आणि कळस बसत नाही तिथपर्यंत कोरोना येऊ, ओमायक्रॉन येऊ, रोग येऊ, पटक्या येऊ, म्हातार होऊ, मरू नका, नका मरू. आणि तुम्ही त्या भगवंतावर विश्वास ठेवला ना, मरण येऊ शकत नाही महाराज. काळ गुलाम सलाम करीन तुकया घरी राबत असे, नाही हिंमत त्या काळाची न्यायला. नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. मग महाराज इतकं भजन करून सुद्धा दुःख होतंय कशामुळं? तर माणूस आला आणि त्यानं सप्ताह बघितला आणि गावातले तरुण मंडळ आले, ओ हो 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 साहेब तुम्ही आलात, या आजची आरती आजची पूजा तुमच्या हातानं. ते तिथूनच म्हणते आज नाही, आज आमच्या साहेब लोकांची पार्टी होती, मी वाईट वक्त खाल्लंय आणि पेलंय, मी उद्या आंघोळ करून येतो. त्यालाही माहिती आहे आपण खाल्लेलं वाईट आहे, त्यालाही माहिती. काही माणसं म्हणतात महाराज दारू पिलं की काहीच कळत नाही. कोण म्हणतो कळत नाही? किती पिऊ द्या, कितीही.
फुल पेलेलं त्याला सुधरत नाही, त्याला धरून उभं करून त्याच्या समोर पसाभर लेंड्या न्या आणि त्याला म्हणायचं हे काळे मनुकेत रक्त वाढते खाय. त्याला काही कळत नाही म्हणल्यावर काळे मनुके खावं ना त्यानं. ते बघत आहे म्हणतंय काय महाराज पेलेल्या माणसाची दिल्लगी करायला लेंड्या आहेत ना, मनुके म्हणायला मला काही कळत नाही का? बरं, त्यानं दारू पिलेली चांगली का वाईट आहे त्याला कळत नाही वाटतं का तुम्हाला? किती पिऊ द्या. ते म्हणते महाराज ह्या दारून तब्येतीचं वाटोळं, इज्जतीचं वाटोळं, पैशाचं वाटोळं, लेकराबाळाचं वाटोळं, बायका मुलाचं वाटोळं, सगळ्या जगात पिदकड पिदकड म्हणतात, कोण कुत्र महाराज किंमत देत नाही. आपण ऐकायचं. खरं सांगू म्हणलं सांगा. या दारून एवढं कृष्णाचं खानदान, समुद्र मंथनातून दारू निघाली. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा, त्या दारूचं नाव आहे वारुणी नावाची दारू, भागवतामध्ये नाव आहे. ती वारुणी नावाची दारू किक बसत नाही, हिंड बसत नाही, म्हणून यादवानं 56 कोटी यादवानं कृष्णाच्या 16,108 बायका आणि प्रत्येक बायकोला 10 पोरण एकच पोरगी. म्हणून त्या काळामध्ये मुली कमी असल्यामुळं हुंडा कोणी देत नव्हतं, बायको जिंकून न्यायची. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये.